अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे, ज्याला धनतेरस असं सुद्धा म्हणतात. आता या धनतेरसच्या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते आणि खास म्हणजे यमदीपदान करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने धनतेरसची पूजा कशी करावी या संदर्भातला मी व्हिडिओ केलेला आहे आणि यमदीपदान कसं करावं त्या संदर्भातली सुद्धा माहिती केलेली आहे. नक्कीच तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी धनतेरसच्या दिवशी तेरा ठिकाणी दीपदान करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला तेरा दिवे दान करायचे आहेत. आता हे दिवे दान कसे करायचे त्याचबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. तर बघा, आता धनतेरसलाच दिवे का दान करायचे, कारण अर्थात म्हणजे त्रयोदशी आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला दिवे हे दान करायचे असतात. आता हे दिवे दान करून काय मिळणार आहे तर ते आपण बघूया. अर्थात हे दिवे दान केल्यावर आपल्याला तेरा पट पुण्य मिळणार आहे. प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा ठेवल्यावर किंवा त्याच्या स्मरणार्थ जेव्हा आपण दिवा ठेवत असतो तेव्हा त्याला त्या आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. आपल्याला ज्या काही अडचणी असतात त्या कमी होत असतात. आणि अर्थात आपण जेव्हा दिवाळीच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवसापासून जर दीपदान करायचा असतो, दिवे लावायचे असतात की जेणेकरून अंधकार जो काही आहे आपल्या आयुष्यातला त्याच्यातसुद्धा प्रकाशाची एक सावली आली पाहिजे आणि आपल्याला पण आयुष्यातले जे काही दुःख आहे, जो काही त्रास आहे तो कमी झाला पाहिजे. आता आपण सुरुवात करूया पहिला दिवा. बघा, हे जे ते दिवे आहेत ना त्याच्यातले बारा तुम्हाला लावायचे आहेत आणि म्हणजे तुम्ही हे कणकेचे करू शकता, अगदी तुम्ही तेलाचे दिवे करू शकता किंवा तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा करू शकता. आता तूप एवढं नसेल तर बिंदास कुठल्या पण तेलाचे तुम्ही दीपदान करू शकता. बारा दिवे करायचे आहेत कारण तेरावा दिवा हा यमाचा असणार आहे आणि तो तुम्हाला कणकेचाच करायचा आहे. अगदी बारा दिवे जरी साधे केले म्हणजे पंत्या जरी ठेवल्या आणि तेरावा तुम्हाला कणकेचाच करायचा आहे, लक्षात घ्या, कारण तेरावा दिवा हा यमाचा दिवा कणकेचा केला जातो. काही ठिकाणी अशा कमेंट आल्या की म्हणजे बघा ताई आमच्याकडे दीपदान करत नाहीत, मग मला काय करायचं आहे? तर बघा, हो तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. मग तुम्ही चौमुखी दिवा करू शकता किंवा एकमुखी दिवा लावू शकता, य तुम्ही य यमदीपदान करू शकता. पण जी पद्धत तुम्ही ठेवलेली आहे, आता जर तुम्ही नव्याने करणार असेल तर जी पद्धत तुमची आहे, मग चौमुखी दिवा असेल किंवा एकमुखी दिवा म्हणजे एकाच दिशेने दिवा असेल तर तीच पद्धत तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. बघा, पंत्या तुम्ही बारा घ्या किंवा अगदी कुठल्या पण तुमच्याकडे ज्या बारीक बारीक निरंजन असेल त्या तुम्ही घेऊ शकता, नाहीतर ते तुम्ही तेरा कणकेचे दिवासुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये एकतर आपल्याला यमदीपदा यमदीपदानाचा असतोच, पण बारा तुम्ही कणकीची करू शकता.
किंवा पंती घेतली तरी हरकत नाही. आता फ्लॅट सिस्टीम आहे तर हे तेरा दिवे आहेत, हे तेरा ठिकाणी ठेवायचे असतात. बघा तुम तुम्हाला तुमच्या घरात जर तेरा दिवे जिथे जिथे सांगितले आहे तिथे तिथे ठेवणे शक्य असेल तर चालेल, बाकी काय नाही. तर फक्त तुम्ही यमाचा दिवा घराच्या बाहेर ठेवा आणि बाकी सगळे तुम्ही दिवा तुमच्या घराच्या म्हणजे देवघ देवांच्या देवघराच्या समोर म्हणजे जिथे धनतेरसची मांडणी केली आहे तिथे तुम्ही ठेवले तरी हरकत नाही. पण तुमच्या घरात जागा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर उरलेले डायरेक्ट बारा दिवे जिथे धनतेरसची मांडणी केली आहे तिथे ठेवायचे आहेत. आता पहिला दिवा कुठे ठेवायचा असतो तर बघा पहिला दिवा हा गणपती बाप्पांचा आहे. जिथे धनतेरसची पूजा तुम्ही मांडणी केली आहे तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर तो दिवा ठेवायचा आहे. अर्थात देवाला जेव्हा आपण दीपदान करत असतो आपण तेव्हा दोन वाती मिळून एक वात घ्यायची असते. यमाच्या दिवाला एकच वात घ्यायची असते आणि देवाचं जेव्हा कार्य असतो तेव्हा जेव्हा देवाला आपण दीपदान करत असतो तेव्हा दोन वाती घ्यायच्या असतात. तेल कुठलं पण घ्या. बघा आता समजा तुम्ही तेरा दीपदान करणार आहेत तर बारा हे तेलाचे असणार आहेत आणि एक जो तुळशीला तुम्ही लावणार आहात तो शुद्ध गायच्या तुपाचा असावा. बाराही शुद्ध तुपाच्या गायचं म्हणजे गायच्या तुपाचा तुम्ही घेऊ शकत नसेल तर तुम्ही डायरेक्ट बारा दिवे तुम्ही तेलाचे घ्या आणि एक शुद्ध गायच्या तुपाचा घ्या. पहिला दिवा हा गणपती बाप्पाला अर्पण करायचा असतो. जेव्हा गणपती बाप्पाला तुम्ही दिवा अर्पण करत असता, दीपदान करत असता तेव्हा तुम्हाला सौभाग्य प्राप्त होते असं म्हणतात. धनतेरसच्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही दिवा अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला सौभाग्य प्राप्त होते. दुसरा दिवा हा लक्ष्मीचा आहे. लक्ष्मीला जिथे तुम्ही लक्ष्मीची मांडणी केली आहे किंवा अगदी देवघरातही तुमची लक्ष्मीसमोर ठेवू शकता तेव्हा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हणतात. तिसरा दिवस हा दिवा हा तुळशीसाठी आहे. तुळशीला दीपदान केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. चौथा दिवा हा घराच्या बाहेर आहे. घराच्या बाहेर तुम्ही उजव्या साईडला ठेवा, डाव्या साईडला ठेवा. फक्त या सगळ्या वातींची दिशा दक्षिण दिशा नको, कारण यमाचा दिवा सोडला तर बाकी तुम्ही सगळे दिवे पूर्व, उत्तर किंवा पश्चिमेला करू शकता. तर हा जो चौथा दिवा आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे की जेणेकरून घरातील नकारात्मकता जाईल आणि घरात नक घरात नकारात्मकता प्रवेश करणार नाही, म्हणून तो चौथा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. पाचवा दिवा असणार आहे हा पिंपळ पिंपळाला दान करायचा असतो. जर घराच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तो दिवा दान करा. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. तो दिवा दान केल्याने आपले आर्थिक संकट कमी होतात असं म्हणतात. सहावा दिवा हा तुम्हाला कुठल्याही मंदिरात जाऊन दान करायचा आहे. नसेल तुम्हाला बघा आता माझ्या घराजवळ पिंपळाचं झाड नाही किंवा मी जाऊ शकत नाही तर मग मी तो माझ्या घराच्या म्हणजे देवाच्या समोर मी तो एक दिवा ठेवेन. मी मंदिरात जाऊ शकत नाही तर मी मंदिराच्या समोरच एक दिवा ठेवेन, म्हणजे घरात मी देवासमोर एक दिवा ठेवेन.
मी गणपती बाप्पांना अर्पण कर अर्पण करू शकते, मी घराच्या बाहेर ठेवू शकते, तुळशीला ठेवू शकते, मी माता लक्ष्मीला पण ठेवू शकते. पण जो काही पिंपळाचा दिवा आहे तर तो मी तिकडे जाऊन अर्पण नाही करू शकत किंवा तिथे दान नाही करू शकत, तर मी माझ्या देवाच्या समोर ठेवणार आहे. त्याच्याबरोबर जो काही मंदिरात जाऊन तुम्हाला करायचा आहे तोही तुम्ही तुमच्या देवाच्या समोर तुम्ही ठेवू शकता. कचरा, आता आपल्या घरात डस्टबिन असतो, तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. बघा, नरक चतुर्दशीच्या दिवशी शौचालयामध्ये आणि कचऱ्याच्या तिथे सुद्धा दिवा लावायचा. का कचऱ्याजवळ जेव्हा तुम्ही दिवा लावत असता तेव्हा ती वाईट शक्ती आहे, कारण अर्थात शौचालयामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. आपल्याला बाथरूममध्ये, वॉशरूममध्ये तर ती कमी व्हावी म्हणून तिथे दान करायचं असतं. आणि डस्टबिनला सुद्धा म्हणजे जिथे कचऱ्याचा डब्बा ठेवता तिथे सुद्धा तुम्हाला दीपदान करायचं असतं, कारण हे करून ही वाईट जी शक्ती आहे, जी नकारात्मकता आहे ती कमी होते. म्हणून सातवा दिवा हा कचऱ्याचा जो डब्बा आहे तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि आठवा दिवा हा शौचालयामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही, कुठल्याच दिव्याचा दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. फक्त यमा यमाचा जो दि दिव्यात आपण दान करणार आहे त्याचंच तोंड हे दक्षिण दिशेला, म्हणजे जी वात आहे ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. जो नववा दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या छतावर ठेवायचा आहे, म्हणजे तुम्ही टेरेसवर ठेवू शकता. छतावर जाणं शक्य झालं तर, नाही तर मग तुम्ही देवासमोर ठेवला तरी चालतो. बघा, छतावर आपण का ठेवतो दिवा, तर खरं अर्थात छतावर जेव्हा आपण दिवा ठेवतो तर आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यातला अंधकार कमी होतो असं म्हणतात. दिवाळीचा सण हा त्यांच्यासाठी आहे की जिथे जिथे अंधकार आहे तिकडे तिकडे तुम्हाला प्रकाश निर्माण करायचा आहे. आणि नक्कीच आपल्या आयुष्यात सुद्धा तेवढाच अंधकार असेल तर तो जाऊ दे आणि आपल्या आयुष्यात प्रकाश मिळू दे. त्याचबरोबर खिडकीत एक दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे. खिडकी मग तुम्ही कुठल्या पण अगदी हॉलच्या, बेडरूमच्या, किचनच्या कुठल्या पण खिडकीमध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. अर्थात खिडकीतही दिवा लावल्यावर अंधकार कमी होतो असं म्हणतात. त्याच्याचबरोबर आपल्याला घराचा जो टॉप फ्लोअर आहे, समजा आता मी पहिल्या माळ्यावर राहते तर दुसरा, तिसरा, चौथा जो शेवटचा मजला असेल तर तिथे पण तुम्हाला जाऊन दीपदान करू शकता. थोडक्यात काय, जिथे जिथे अंधकार आहे तिथे तिथे दीपदान करायचं आहे. असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी जेव्हा सगळ्यात उंचावर म्हणजे टेरेसवर नाही बरं का, छतावर वेगळा आहे, टॉपवर म्हणजे वेगळा आहे. तर समजा हे माझं घर आहे तर माझ्या घराचा वरचा जो भाग आहे जी तिथे मी टॉपवर किंवा माझ्या घराचा जो मध्यभाग आहे जे ब्रह्मस्थान आहे तिथे मी दिवा अर्पण करू शकते किंवा मी तिथेही दिवा लावू शकते. पण शक्य नसेल तर स दिवा उचलून तुम्ही देवासमोर ठेवू शकता. त्याच्याचबरोबर जो काय बारावा दिवा आहे तर तो धन्वंतरी देवांना आहे. जिथे धन्वंतरी देवांची मांडणी केली आहे तिथे तुम्हाला तो दीपदान करायचा आहे. यमाचा दिवा हा घराच्या बाहेर दान करायचा असतो. त्याच्यासाठी कुठला मंत्र आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेले आहे, त्याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ केला आहे. तर त्याच्या ते दोन दोन तीन व्हिडिओची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. तर बघा, यमाचा दिवा एका बाजूला तुम्ही ठेवला, कारण तो हे जे सगळे दिवे आहे ना, जेव्हा धन्वंतरी देवांची पूजा करत असतो, पूजा मांडणी झाली आपली झालेली असते तेव्हा हे सगळे दिवे घ्यायचे. आपल्याला देवांवरून ओवाळायचं आहे, म्हणजे जिथे मांडणी केली आहे त्यांच्यावरून तुम्हाला सगळे दिवे ओवाळायचे आहेत.
आणि जिथे जिथे मी जाऊ शकते, जिथे जिथे मी जाऊन ते दीपदान करू शकते तिथे तिथे मी करावं. म्हणजे समजा माझ्या घरात आम्ही जर तेरा दिवे लावणार आहेत तर त्याच्यातले सात दिवे मी जिथे जिथे सांगितले तिथे तिथे मी दान करणार आहे, तिथे ठेवणार आहे आणि बाकीचे जे काय आहेत तर मी ते देवासमोर ठेवणार. असंही चालतं. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करा. एवढंच आहे. दीपदान करायचं असतं. हे करून तुमच्या सुखामध्ये तुमच्या जे काही अडचणी आहेत त्या कमी होऊन तेरापट वाढ होणार आहे. म्हणून ज्या काही ह्या दिवशी दीपदान तुम्हाला करायचं आहे. आता अर्थात आपण भरपूर ठिकाणी पण त्या पण लावणार आहोत, पण त्याचबरोबर हे दिवे तुम्ही दान म्हणजे तुम्हाला दीपदान करायचं आहे. आता दान केलेले दिवे अगदी पणत्या तुम्ही परत वापरू शकत नाही. जर तुमची इच्छा आहे की नाही मी दीपदान केलेलं आहे तर ते दानच आहे, म्हणजे तो एक दानाचाच भाग झालेला आहे. तर त्या पणत्या काय मला परत लावायचे नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या परत लावू नका, पण जर तुमची इच्छा वाटते ना की तुम्हाला काही नाही, मी पण मी परत माझ्या घराच्या बाहेर त्याच पंक्तीमध्ये मी दीपदान म्हणजे परत त्याच पणत्या लावू शकते. दिवाळीच्या दिवशी तुम्ही लावू शकता, हरकत नाही. या पद्धतीनं बघा तेल कुठलं वापरावं तर तेल तुम्ही कुठलं पण लावू शकता. तुळशीला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. अर्थात तुळशीला दिवा लावला आणि खरं तर हे रोज करायला पाहिजे. तुळशीसमोर पण नाही शक्य होत तर ह्या दिवाळीच्या कालावधीने पाच दिवस तरी तुम्हाला तुळशीला दिवा तुळशीसमोर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीचीच आपल्याला पूजा करायची आहे, पण विष्णूंचं सुद्धा आवाहन करायचं असतं, कारण लक्ष्मी खूप चंचल आहे. ती आज आहे तर उद्या नाही, पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंचा वास आहे तिथे तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर बघा ही होते तेरा दिवे कुठे लावायची, का कसे लावायचे, कोणासाठी ते समर्पित आहेत, ही सगळी माहिती होती. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.